जय शिवराय. आज आपल्या बेघर बांधवांसाठी स्वर्गीय आत्माराम भाऊ बाबूराव शेटे यांच्या दहाव्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने स्वर्गीय आत्माराम भाऊ यांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो. आणि आज त्यांचं पूर्ण कुटुंब आज आपल्या या शिवजन्मभूमीत आले व त्यांच्या हाताने आपल्या या बेघर बांधवांसाठी त्यांनी ही जेवणाची पंगत वाढली. तर दरवर्षी ते आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी ही जेवणाची पंगत आयोजित करत असतात आणि आपला कुटुंबाचा हा वेळ आपल्या ह्या बेघर बांधवांचा बेघर बांधवांसाठी देत असतात. तर आजही त्या दरवर्षीप्रमाणे आजही वर्षी ते आपल्या ह्या आश्रमात आले आणि आपल्या हाताने या बेघर बांधवांना गोड जेवणाची पंगत त्यांच्या वतीने दिली. तर व्हिडिओ दिसणारे सगळी लोक कधी काळी आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते. ज्यांना आपण कचऱ्यात फेकतो तेव्हा कुठं ह्या या बेघर बांधवांच्या नशिबात जातं. आणि आज दोन टायमाच्या अन्नासाठी सुद्धा या बेघर बांधवांना संघर्ष करावा लागतो. तर विचार करा, यांना एखाद दिवशी आपण अन्नदान केलं तर हा आशीर्वाद भरपूर वेगळा असेल. तर आपण पटलं तर ज्या लोकांना खरंच अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा व आपणही व्हिडिओ पाहिल्यावर दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पित करा व शेटे परिवाराचं मनापासून सगळ्यांनी धन्यवाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.